नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे आता गुंजा डोंगरवाडीला निघालेली असते. तेव्हा मधू म्हणते, गुंजा तिथे गेल्यानंतर सख्या आईला भेटल्यावरती मला विसरू नको बरं का, आणि लगेच रडायला लागते. तेव्हा गुंजा म्हणते, तुम्ही काय परक्या आहेत का मला? सख्या आईपेक्षा जास्त प्रेम केले तुम्ही आणि आईची माया कधी कमी होत नाही. तेवढ्यात कबीर म्हणत असतो, चला पटकन, ही गुंजा इथे खूप रमली, त्याआधी मला इथून हिला घेऊन जावं लागेल. तो लगेच म्हणतो, अजून कॅब आली कशी नाही, किती उशीर झालाय? तेव्हा मृण्मयी बोलते, अरे कबीर येईल ना. तेवढ्यात त्याला मेसेज येतो की कॅब कॅन्सल झालेली आहे ती. तर लगेच तो म्हणतो, अशी कशी कॅन्सल केली या लोकांनी, आता जर लवकर कॅब आली नाही ना दुसरी तर खूप अवघड होईल, बस सुटून जाईल. तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, असं कसं काम रे तुमच्या ऑफिसवाल्यांचं, तुझी सोय त्यांनी करून द्यायला नको का? तेव्हा कबीर म्हणतो, त्यांनी केली होती माझी सोय सरकारी गाडीने, पण मीच नाही म्हटलं, उगाच कशाला सरकारी गाडी. डोंगरवाडीला आपल्याला गुन्हेगारांबरोबर मध्यस्थी करायला जायचे ना, हो की नाही? त्यामुळे उगाचच म्हटलं नको, जाईन माझा माझा मी. त्यामुळे त्यांनी ठीक आहे असं म्हटलं. तेव्हा लगेच मधू म्हणते, काय रे कबीर, मला ना तुझं हे आवडतच नाही, तुझं हे कामच आवडत नाही, असं कसं आहे तुझं काम? तेव्हा कबीर म्हणतो, आई मला तुझं बोलणं नाही पटत, मी पत्रकार आहे, माझं काम आहे, उलट अशा गुन्हेगारामुळे पत्रकारांना संधी मिळते असं मला वाटते आणि या संधीचा फायदा घेतला पाहिजे. त्यामुळे मधू म्हणते, अरे पण. तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, मधू आजपर्यंत त्यांनी आपलं ऐकलंय का? मग जाऊ दे त्याला, त्याला जायचंच आहे ना, मग जाऊ दे. आणि हो कबीर, मागच्या वेळेससारखं डोंगरवाडीत रमून नको जाऊ, म्हणजे झालं, लवकर ये. तेव्हा मृण्मयी म्हणते, कबीर इथे कॅफे बुक करण्यापेक्षा आपण असं करूया का, आपली गाडी बोलवूयात का, मी बाबांना फोन करते. तेव्हा कबीर म्हणतो, नाही नाही नको, उगाच त्या मायांची मामींची कटकट नको जाण्याआधी. तेव्हा मृण्मयी म्हणते, अरे पण असं काय करतो, आधी तू एकटा जात होता, परंतु आता तू एकटा नाही जाते, गुंजा पण तुझ्याबरोबर आहे ना, आणि तुझ्या नादात गुंजाची गैरसोय व्हायला नको, त्यामुळे प्लीज ऐकणार आहे माझं. मग आता मृण्मयी लगेच सर्वेशला फोन करते. तेव्हा सर्वेश म्हणतो, काय म्हणू बाळा, आज सकाळी सकाळी कसा काय फोन केला? तेव्हा मृण्मयी म्हणते, काही नाही बाबा, सगळं ठीक आहे, पण एक हेल्प हवी होती, पण मम्माला सांगू नका बरं का. तेव्हा लगेच सर्वेश म्हणतो, काय झालं काय झालं? तर लगेच मृण्मयी म्हणते, आपली कार हवी होती, आम्ही ना कॅब बुक केली होती पण ती कॅन्सल झाली आणि कबीरला निघायचंय ना, बस निघून जाईल, लांबचा प्रवास आहे ना, त्यामुळे प्लीज कबीरला त्यांना सोडण्यासाठी कार हवी होती, परंतु मम्माला सांगू नका. तेवढ्यात मायावरतून खाली येते आणि लगेच ती सर्वेशच्या हातून फोन हिसकावून घेते आणि मृण्मयीला म्हणते, मृण्मयी शेवटी कबीर चाललायच ना डोंगरवाडीला? तेव्हा मृण्मयी बोलते, अगं मम्मा तू त्याच्या कामासाठी चाललाय आणि आता गुंजा पण त्याच्यासोबत चालली, तिची आई आजारी आहे ना म्हणून तिला भेटण्यासाठी. तेव्हा लगेच माया म्हणते, अगं मृण्मयी, तुझ्या डोळ्यावर एवढी कशी पट्टी बांधली, तुला दिसत नाही का? नवरा त्या मोलकरणीला घेऊन चालला डोंगरवाडीला आणि तू गप्प बसली. दे बरं मधुश्रीताईंकडे फोन दे, मला आत्ताच्या आत्ता त्यांच्याबरोबर बोलायचंय. तेव्हा आता कबीर म्हणतो, काय झालं? मृण्मयी म्हणते, मम्मा आहे रे, तिला आत्तूबरोबर बोलायचंय, गुंजा तुझ्यासोबत चालली म्हणून. तेव्हा कबीर म्हणतो, मी तुला म्हटलं होतं ना फोन करू नको म्हणून, आधीच काहीतरी कटकट वाढून ठेवते, दे बरं माझ्याकडे मी बोलतो. तेव्हा मृण्मयी म्हणते, नाही नको रे, तू लांब प्रवासाला चाललाय ना, उगच नको डोक्यात ताप वाढून घेऊ, नंतर बोलूया आपण. असे म्हणून आता मृण्मयी फोन कट करते. तेव्हा माया म्हणते, बघितलंस माझा फोन कट केला तुझ्या मुलीने, इतकी हिंमत वाढली तिची. तेव्हा सर्वेश म्हणतो, माझ्यावर संस्कार झाले ना म्हणून मी गप्प बसलोय, तू वागतेस तसे, त्यामुळे माझी मुलगी आज तुझा फोन कट करते. असे म्हणून आता सर्वेश तिथून निघून जातो. मग माया लगेच फोन करते आणि म्हणते, अंगद माझं काम आहे तुझ्याशी, लगेच भेटायला ये, अर्जंट काम आहे. असे म्हणून आता तिने तिच्या माणसाला बोलावलेलं असतं. त्यानंतर आता इथे कबीर म्हणतो, चला निघायचे पटकन, उशीर होतोय. तेव्हा लगेच काका म्हणतात, हो कबीर, काम फत्ते करू नये बरं का लवकर. तेव्हा वहिनी म्हणतात, अरे पण फोन करत जा. मग लगेच रेशीम बोलते, आम्हाला फोन नाही केला तरी चालेल, परंतु मृण्मयीला करत जा बरं का. तेव्हा आता लगेच मृण्मयी गुंजाला म्हणते, गुंजा सांभाळून जा, आणि लगेच गुंजाला मिठी मारते. तेव्हा गुंजा मृण्मयीच्या चेहऱ्याकडे बघत असते आणि मनाशीच बोलते, मृण्मयीताई सुखाने संसार करा, आता मी या घरात नाहीये, माझी सावली तुमच्या संसारावर पडणार नाही, तुमच्या जिंदगीत कशीही कमी राहायची नाही, साहेबाला सांभाळा, या घरात मी नसले तरी अंगणात तुळशी वृंदावन म्हणून कायम असेल. तेव्हा आता कबीर म्हणतो, किती वेळ एकमेकींकडे बघत बसणार आहात, चला. तेव्हा लगेच मृण्मयी गुंजाला म्हणते, गुंजा आत्ता माझ्याबद्दल जे काही बोलली ना मनात ते सगळं खरं होणार आहे बरं का. तेव्हा आता सर्वजण हसतात. मग कबीर म्हणतो, चला चला गाडी सुटेल आपली. तेव्हा गुंजा बोलते, नाही या बारीने गाडी सुटून चालणार नाही, गाडी तर धरावीच लागेल. तेव्हा आता वहिनी म्हणतात, सांभाळून जा रे आणि फोन करत जा. आता गुंजा घरातून चाललेली असते, मात्र तिचा पाय त्या घरातून निघत नसतो. कबीर तिला घाई करत असतो तिथून घेऊन जाण्याची. मग गुंजा तिचं गाठोडं घेऊन पायऱ्यावरून खाली उतरत असते. खूप जड मनाने ती त्या घरातून एक एक पाऊल बाहेर टाकत असते. तिला त्या घरात आल्यापासून सर्व काही क्षण आठवत असतात. मृण्मयीने कसं तिला बहीण मानलेलं असतं, मधुश्री आईने तिला एकदम आईसारखं प्रेम दिलेलं असतं, वहिनी, घरातील सर्वजणांनी तिला आपल्या घरची लक्ष्मी आहे असं म्हटलेलं असतं. हे सगळे क्षण तिला आठवत असतात. आणि शेवटी तिला कबीरचे बोलणे आठवते. कबीरने तिला म्हटलेलं असतं, जेव्हा माझ्या डोक्यावरती अक्षदा पडल्या ना तेव्हाच मला जाणवलं की मी तुम्हा दोघींनाही न्याय नाही देऊ शकत, त्यामुळे गुंजा तुला डोंगरवाडीला जावंच लागेल, तुला इथं राहता येणार नाही. हे सर्व आठवल्यानंतर गुंजाच्या डोळ्यातून अश्रू खळाखळ धावत असतात. ती खूप रडत असते. कबीर म्हणतो, गुंजा चल पटकन, आपल्याला उशीर होतोय. तोही तिच्या चेहऱ्याकडे बघत असतो आणि त्यालाही समजलेलं असतं गुंजाचा इथून पाय निघत नाही. आता सर्वजण गुंजाकडे बघत असतात. तेव्हा लगेच वहिनी बोलतात, पोरीने घराला इतकं जीव लावलंय ना, तिचा पायच निघत नाहीये घरातून. तेव्हा लगेच मधू म्हणते, गुंजा जा आता आणि लवकर ये बरं का, आम्ही सर्वजण तुझी वाट बघतोय. तर गुंजा लगेच म्हणते हो. मग कबीर म्हणतो, चल पटकन, किती वेळ लावते. मृण्मयी खिडकीतून त्या दोघांकडे एकटक बघत असते. त्या दोघांना असं चाललेलं पाहून मृण्मयीच्या मनात शंका निर्माण झालेली असते. ती एकटक त्या दोघांना बघत असते. त्यानंतर इथे माया तिच्या रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यात अंगद तिथे येतो आणि म्हणतो, माया मॅम मी आतमध्ये येऊ का मिस्टर अंगद? तर लगेच माया म्हणते, हो हो ये, पण तुला यायला उशीर का झालाय? तेव्हा अंगद म्हणतो, मुलीला घेऊन दवाखान्यात गेलो होतो ना म्हणून. तेव्हा माया बोलते, काय झालंय मुलीला? मग अंगद सांगतो, माझ्या मुलीला ब्रेन ट्यूमर झालाय आणि सात लाखांचा खर्च सांगितलाय. मग माया म्हणते, म्हणूनच तू एवढं धावत आला काय माझं काम ऐकण्यासाठी? आता मंगेश बोलतो, नाही मॅम तसं नाहीये, फक्त पैशांचा विषय नाहीये, तुमचे खूप उपकार आहेत, त्यामुळे तुम्ही अर्जंट काम आहे असं म्हटलं आणि मी लगेच निघालो आणि सर्वेश सरांनी मला या केसमधून सोडवलं, त्यामुळे मी सगळे चुकीचे कामं बंद करून चांगल्या कामाला लागलो आहे आणि तुम्ही माझ्यासाठी एवढं केलंय, त्यामुळे तुमचा एक फोन आला आणि मलाही पैशांची गरज होती, त्यामुळे मी लगेच धावत आलो, त्यामुळे तुम्ही सांगताल ना ते काम मी करायला तयार आहे. तेव्हा माया म्हणते, अरे आधी काम तर ऐक. लगेच अंगद म्हणतो, नाही मॅडम मी सगळी कामं तयार आहे करायला माझ्या मुलीसाठी. तेव्हा लगेच माया म्हणते, यस, तुझ्या याच सवयीमुळे मला तुझं काम खूप पटतं आणि मलाही अशी गरजू लोक खूप आवडतात. तेव्हा अंगद म्हणतो, मॅडम गरजू आणि गुणी पण ना. तेव्हा माया म्हणते, जास्त प्रश्न विचारायचे नाही, जेवढं विचारलंय ना त्याचीच उत्तर द्यायची. तेव्हा लगेच अंगद म्हणतो, thank you madam, पण काम काय आहे ते तर सांगा ना. तर लगेच माया म्हणते, ऐक, माझा जावई कबीर सरपोतदार डोंगरवाडीला निघालाय, त्याचा पाठलाग करायचा, तो कुठे जातो, कुठे राहतो, काय करतो हे सगळं माहिती मला सांगायची, पण हे सगळं करताना कुणालाही कळता कामा नये, सर्वेशला पण नाही. तेव्हा लगेच अंगद म्हणतो, पण तुमचा जावई असून तुम्ही असा पाठलाग का करताय मॅम त्याचा? आता माया मंगतवर भडकते आणि म्हणते, गरजू आहेस ना, मग प्रश्न विचारायचे नाही आणि मी कुणाचे प्रश्नांची उत्तर द्यायला बांधील नाहीये, त्यामुळे सांगितलंय तेवढं काम करायचं, जास्त डोकं चालवायचं नाही, हे घे पन्नास हजार रुपये आणि लगेच निघायचं.
पण एक मिनटसुद्धा माझ्या जावयावरून नजर हटवायची नाही. तर आता माया मंगत गेल्यानंतर मनाशीच म्हणत असते, आता कळेलच लवकर कबीरचं डोंगरवाडीचं सत्य. त्यानंतर येथे मृण्मयी एकटीच रूममध्ये बसलेली असते आणि तिला कबीरचे पहिल्या रात्रीचे ते सर्व बोलणे आठवत असते आणि तिला खूप रडू येत असते. तर तेवढ्यात लगेच तिला तिच्या मम्माचे बोलणे आठवते की मृण्मयी, तू कबीरवरती आंधळं प्रेम करते, मात्र कबीर लवकरच तुझा संसार उद्ध्वस्त करणार आहे. आता हे सर्व बोलणे आठवून मृण्मयीच्याही मनात खूपच शंका येत असतात. त्यानंतर आता तिने कबीरकडून प्रॉमिस घेतलेलं असतं की डोंगरवाडीवरून जेव्हा कबीर येणार आहे तेव्हा पूर्णपणे तिचा झालेला असेल. तेवढ्यात आता मायाचा फोन येतो. मग मृण्मयी लगेच फोन उचलते. तर माया म्हणते, मग मृण्मयी बाळा, तू मला मम्मा म्हणशील असे शब्द ऐकण्यासाठी माझे कान आतुर झालेले असतात, मात्र आता तू तू माझा फोन पण कट करायला लागली. तेव्हा मृण्मयी म्हणते, नाही मम्मा, ते सॉरी, चुकून मगाशी कट झाला होता. तेव्हा माया बोलते, मग काय कबीर पोचला की नाही डोंगरवाडीला? आता लगेच मृण्मयी म्हणते, नाही मम्मा, मी अजून फोन नाही केला. तेवढ्यात लगेच माया भडकते आणि म्हणते, काय मृण्मयी अशी का वागतेस तू? तुझा नवरा आहे तो आणि पोचला नाही म्हणजे तू काय त्याची फोनची वाट बघते का? त्या गुंजाबरोबर गेलाय डोंगरवाडीला आणि तुझ्या एक लक्षात येते का, नेहमी ती गुंजा त्याच्यासोबतच का असते? मग लगेच माया बोलते, अगं मम्मा, तो कामासाठी गेलाय, तू काय शंका घेत असते आणि माझ्या मनातही शंका निर्माण करते. मग आता माया म्हणते, मृण्मयी तुझ्या डोळ्यावरती कबीरने प्रेमाची आंधळी पट्टी बांधली. ती गुंजा दरवेळेस कबीर सोबत असते आणि आज पण गुंजा गेली ना डोंगरवाडीला. मग तुला सांगते मी, ती त्याच्याबरोबर गेली ना, डोंगरवाडी खूप डेंजरस आहे, त्यामुळे तू सावध हो आणि समजून घे लवकर माझे बोलणे. असे म्हणून आता माया फोन बंद करते. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मृण्मयीला गुंजाचं मंगळसूत्र सापडलेलं असतं. ती लगेच कबीरला फोन लावते आणि कबीरला म्हणते, कबीर, गुंजाचं लग्न झालंय हे तिने आपल्यापासून लपवलंय आणि हे तुला माहीत आहे का नाही? लवकर तिला मागे घेऊन ये. असे आता मृण्मयी खूपच रागाने कबीरला म्हणत असते. तेव्हा कबीरलाही खूपच टेन्शन आलेले असते. तेवढ्यात गुंजा बाहेर येते आणि म्हणते, साहेबा ते माझं. तर लगेच कबीर म्हणतो, झालं ना तुझ्या मनासारखं, शेवटी केलंच ना तू. आता इथे साडी नेसली आणि तिथे मंगळसूत्र सोडून आली, मुद्दाम करतेस ना तू हे. आणि तेव्हा गुंजा म्हणते, नाही साहेब, मी काहीच नाही केलं. मग आता कबीर म्हणतो, तुझं मंगळसूत्र सापडले मृण्मयीला. आता मात्र गुंजालाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.